Mumbai Pune एक्सप्रेस हायवेवरती भीषण अपघात झालाय. कारला एकविरा देवीच्या दर्शनाहून परतणारा पिकअप टेम्पो उलटलाय आणि या अपघातामध्ये पंधरा प्रवासी किरकोळ जखमी झाले. जखमींवर खोपोलीतल्या शासकीय रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. प्रवीण जाधव आमचे प्रतिनिधी आपल्याला अपडेट देत आहेत. प्रवीण, सध्याची काय परिस्थिती?
नम्रता, हा अपघात जो आहे हा साडेसहा सातच्या दरम्यान झाला. कारल्यावरून बोलेरो पिकअप ही परतत होती मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेवरून. मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेच्या चव्वेचाळीस पाचशे किलोमीटर या ठिकाणी ज्या वेळेला ती आली त्या वळणावरती ती पिकअप पलटी झाली. या पिकअप मधून पेणचे म्हणजे रायगड जिल्ह्यामधल्याच पेणचे पंचवीस ते तीस जण कारल्याला एकविराईच्या दर्शनाला गेले होते आणि सर्वांचं दैव बलत्तर की याच्यापैकी कुणाला मोठ्या जखमा किंवा गंभीर जखमा झाल्या नाही. यातील एक पंधरा एक जणांना किरकोळ जखमा झाल्या, परंतु थोडंसं ट्रा-, ट्रॅफिक थांबलं होतं.
बर
अपघातानंतर त्वरित I R B patrolling, Delta force, Maharashtra सुरक्षा बल जे काही आहे, महामार्गाचं वाहतूक पोलीस आणि खोपोली पोलीस हे तात्काळ पोहोचले.
हम्म
त्यांनी मदत कार्य केलं आणि यातील जे जखमी होते त्यांना खोपोलीच्या शासकीय रुग्णालयामध्ये आणून त्यांच्यावरती उपचार केलेले आहेत आता.
हम्म बर बर
आणि आता पेणला या सर्वांचं घरी कॉन्टॅक्ट झालेला आहे आणि ते त्यांना नेण्यासाठी येत आहेत.
हम्म
नम्रता.
धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.